आचरण. कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्ति चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फुर्यात्सध्यानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः प्रज्वलित जो वैराग्य पवन से।
कर्म ईंधन को भस्म करे, जिनकी ध्यान अग्नि से नभ में फैले है स्फुलिंग अरे।
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायोत्सर्ग रूप मुद्रा अरु जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। पान नंबर दोनशे अकरा, श्लोक नंबर पाच आहे, पॉइंट नंबर तीनशे ब्याण्णव. सुवर्णमयी घर के ऊपर मणिमय कलश की स्थापना करने वाला कौन? लब्ध्वा जन्मकुले शुचौ वरवपु बुद्ध्वा श्रुतं पुण्यतो वैराग्यश्च शुचितप लोके स एककृति तेनैवोज्झितगौरवेण यदि वा ध्यानामृतं पीयते प्रासादे कलशस्तदा मणिमयो हेमे रोपितः. पुण्योदयसे नरभव सुंदर रोगरहित तन श्रुत अभ्यास।
पाकर जो वैराग्य करे तब वह माना जाता बलवान।
किंतु यदि वह मान त्याग कर ध्यानामृत का पान करे तो वह नर भव स्वर्ण सदन पर सुंदर मणिमय।
कलश धरे।
जो मनुष्य इस संसार में उत्तम कुल में जन्म पाकर निरोग और सुंदर शरीर को प्राप्त कर शास्त्र को जानकर और वैराग्य को प्राप्त होकर पवित्र तप को करता है, वह मनुष्य संसार भर में एक ही पुण्यवान समझा जाता है। और वही तप करने वाला पुरुष यदि मद रहित होकर ध्यानामृत का आस्वादन करे तो समझना चाहिए कि उस मनुष्य ने सुवर्णमयी घर के ऊपर मणिमयी कलश की स्थापना की है. वाह, काय छान आहे. आणि असं हृदयामध्ये लागतंय का बघा, किती खूप सुंदर आहेत. म्हणजे असे वचन आहेत ना, आल्हाद उत्पन्न करतात. ना मी भा भावार्थ वाचतो मग खुलासा करतो. जिस प्रकार संसार में कोई मनुष्य सुवर्ण का मकान बनाए तो वह अधिक प्रतिष्ठित समझा जाता है, तथा वही पुरुष उस सुवर्णमयी घर पर मणिमयी कलश चढ़ाए तो वह और भी अधिक प्रतिष्ठित समझा जाता है. उसी प्रकार जो पुरुष उत्तम कुल में जन्म लेकर निरोग और सुंदर शरीर को प्राप्त कर शास्त्रों को जानकर तथा वैराग्य को उत्पन्न कर तप करता है, वह अधिक प्रतिष्ठित समझा जाता है. किंतु जो ऐसा होकर ध्यान भी करता है वह और भी अधिक प्रतिष्ठित समझा जाता है. इसलिए हे भव्य जीवो, उपर्युक्त सामग्री के मिलने पर अवश्य ही ध्यान करना चाहिए. आले का पॉइंटवर? <laughs> आपला मध्य केंद्र तेच आहे, कुठेही जावा, यायचं कुठं आपल्याला घरामध्ये, परत घरात आलं पाहिजे. है ना? कळलं का नाही? तुम्ही कुठं जायचं तिथं जावा. हां, म्हणून तर ती हिंदी कहावत आहे का नाही, सुबह का भोला यदि शाम को घर वापिस आ जाए तो उसे भोला नहीं कहते. समजा सका म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय, सकाळी तो गेला हो आणि ती विसरून गेला घर कुठे आहे, पण संध्याकाळी बरोबर घरात आला तर मग त्याला सकाळी त्याला विसरलेला म्हणायचं नसतं म्हणले.
संध्याकाळी घरात आला का नाही हे महत्त्वाचं आहे. लक्षात येते का? तसं सांगितलं, हा जीव सारखा विसरून जातोय का नाही निजे घरामध्ये यायचंय, है ना. परंतु देवाला बघितलं, जसं संध्याकाळी घरात आला तसं मंदिर देवाकडे बघितलं की चला मला निजे घरामध्ये जायचंय, शास्त्र ऐकलं की मला निजे घरामध्ये जायचंय, कळालं का नाही? अशा प्रकारे काय आहे, येन केन प्रकारे त्याला लगे आठवण होते, स्मरण होतं, तर त्याला विसरलं म्हणायचं नाही. पण जो संध्याकाळी घरात यायचं विसरला तर भुला. <laughs> मग तिथं त्याला कंप्लेंट द्यायला लागते पोलीस स्टेशनमध्ये की अमुक अमुक व्यक्ती आलेली नाही, सापडत नाही, एवढा वेळ झाला. कळलं का नाही? तसं जो जीव आत्म्यामध्ये यायचा विसरून गेला, कळलं का? देवापुढे जरी आला पण आत्म्याकडे नाही आला, शास्त्रापुढे पण स्वा स्वाध्याय पण करतोय पण आत्म्यापुढे नाही आला, आहे ना? समजते का? हां, मग कंप्लेंट, मग कंप्लेंट द्यायला लागणार, भाई आमचे हे माणसं अजून आले नाहीत कुठं?
अंगणातूनच परत गेला, अंगणातूनच परत गेला.
हां हां अंगणातूनच परत गेलेला आहे, है ना? अंगणापर्यंत आला पण अंगणामधून मधून घरामध्ये नाही आला, हे परत माघारी गेले,
हम्म.
आहे का नाही? शुभ भावापर्यंत आला पण शुद्ध भावापर्यंत नाही गेला तर तिथं कंप्लेंट द्यायला लागणार. म्हणून छान सांगितलेलं आहे, इतकं सुंदर आहे ना हे, अत्यंत पॉइंट आहे की जो मनुष्य ह्या संसारामध्ये उत्तम कुल में जन्म पाकर, एक एक टिक करा, उत्तम कुळामध्ये जन्म घेतलाय का आपण? ओके, ठीक आहे. निरोग और सुंदर शरीर को प्राप्त कर, है ना? निरोगी आणि सुंदर शरीर प्राप्त केलंय का आपण? आहे का? निरोगी म्हणजे सामान्य बरं का, नाहीतर तुम्ही रडतात सारखं, हे दुखते ते दुखते, तसं नाही लावायचं, आहे ना? निरोगी म्हणजे जसं बाकीचे कसे असतात, खूप काय म्हणतात कॉम्प्लिकेटेड, अगदी काय म्हणतात ना असे, हां असे त्यांच्या शरीराची रचना किंवा त्यांच्या ह्यामधली अशी रचना असते की त्यांना खूप कॉम्प्लिकेशन असतात लहानपणापासून, हां ॲबनॉर्मल आहे का नाही, लहानपणापासून आहे ना, त्यांना नाही समजत.
रोगग्रस्त, ॲबनॉर्मल.
लक्षात येते का नाही? ते त्यांच्या विचारातून किंवा कशा काय ह्यातून असं हे नसतात होत, अजून ते बालिशच असतात किंवा असे खूप एक नाही अनेक प्रकार असतात, किंवा त्यांना लोकव्यवहारातलं काही सुद्धा हे होत नाही वगैरे वगैरे, असे किती तर आपण बघितले का नाही आपण, आहे ना, त्याचं आकलन होत नाही वगैरे वगैरे. तर म्हणजे वय वाढलेलं असतं पण बुद्धीचा विकास झालेला नसतो, असे पण बघितलेले आहेत. ह्याला म्हणायचं रोगी. अशा आपण कोण आहोत का? म्हणजे निरोगी. पुढं सांगितलं सुंदर शरीर को प्राप्त कर. शरीर सुंदर आहे का नाही? तुमचं विचारतोय, सेल्फी घेता का नाही? मग आता आरशात बघून आलोयच की आपण, शरीर सुंदर आहे की नाही? आहे, आहे ना. मग आता हे सगळं करून सुद्धा शास्त्र को जाणकर, शास्त्र जाणलं आहे का नाही? है ना, सात तत्व है ना, सहा द्रव्य जाणले का नाही? जाणले तुम्ही. वैराग्य को प्राप्त होकर, वैराग्याला पुढं प्राप्त झाला का नाही? आता हे तर चिंतन करा. पवित्र तप करता है वह मनुष्य, तो मनुष्य संसारामध्ये सांगितलं पुण्यवान आहे. परंतु पुढं तो तप करणारा मनुष्य सुद्धा जर काय करेल, मदरहित होकर, अहंकार रहित होऊन ध्यानामृताचा आस्वादन करेल, तर सांगितलं काय आहे, त्या मनुष्याने सु सुवर्णमयी घराच्या वर मणिमय कलश ठेवलेला आहे. आपण पूजेमध्ये पण म्हणतो ना, है ना, कनक घर परस मणिमय कलसा धरे. कुठं आलेलं आहे?
दशलक्षण
दशलक्षांच्या कशामध्ये?
ब्रह्मचर्य
हा
नाही, तपच आहे, तपाचच घेतलेलं.
हा तप, तपधर्मामध्ये आलेला आहे. सोन्याचं घर, सोन्याचं घर,
म्हणजे व्रत हे सांगितलं सुवर्ण म्हणजे सोन्याचं घर आणि त्याच्यावर परत सुवर्णमय कलश म्हणजे संलेखनाच हे घ्यायचे.
हा हा ध्यान, ध्यान म्हणले इथं, इथं ध्यान चाललं आपलं,
पण आता ह्यात त्यांनी विषय घेतला.
हा ना, ध्यान, ध्यान करतायत म्हणजे त्यांनी सोन्याच्या घरावर काय केलेलं आहे, मणिमय रत्नाचा कळस चढवलेला आहे. इमॅजिन होतंय का? नाही तर घरी जाऊन बघा तपधर्माची लिंक आहे ना, मी ते बनवलं चित्र तसं. सोन्याचं घर, त्याच्यावर रत्नाचा कळस आहे ना, अशी डोळ्यापुढं कल्पना यायला पाहिजे, नुसतं कानानं ऐकायला नको पाहिजे. तुमची कल्पना त्यापुढे निर्माण व्हायला पाहिजे का नको? ज्ञानामध्ये ते यायला पाहिजे का नको? काय विचारतोय का नुसतं आपलं ऐकायचं आहे ना? बाकीच्या सगळ्या कल्पना येतात का नाही आपल्या ज्ञानामध्ये? बाकीच्या कल्पना सगळ्या जगातल्या येतात का नाही? हां, मी पंतप्रधान झालो तर, असा निबंध तुम्ही लिहिलाय का नाही शाळेमध्ये?
मग ह्या सगळ्या कल्पना तुम्ही करू शकता, आहे का नाही? पण शास्त्रात सांगितलेलं इमॅजिन डोळ्यापुढे येतंय का? वा सुंदर सोन्याचं घर, घर कसलं? कसलं घर? दगडा मिठाचं नाही, कसलं घर? सोन्याचं घर. कसं चकचकतंय, आणि त्याच्यावर कसला कळस? रत्नाचा कळस आहे ना. अशी ती उपमा दिलेली आहे, आहे ना. म्हणजे ते असं फील व्हायला पाहिजे. आता तुम्ही कुठं सोन्याचं घर असं बांधलं असेल आणि रत्नाचा कळस असं बघायला जाणार का नाही? बघायला जाणार का नाही? खरं खरं सांगा, आहे ना. हे असं आहे. मग तिथं सांगतोय, मग ते आपण ते आहे. मग आता इथं बसल्या बसल्या ती कल्पना, म्हणजे तुम्हाला ते सुंदर वाटलं तर हे पण सुंदर वाटेल की वा अशी उपमा दिली वय की म्हणजे जो जीव तप करता करता ध्यान करतोय है ना, त्याचं जीवन एवढं महान आहे की सोन्याच्या घरावर रत्नाचा कळस चढवलेला आहे. हा, किती सुंदर ते इमॅजिन करा, समजतं ना. असे असो, सांगायचा अभिप्राय एवढा की अशा प्रकारे काय सांगितलेलं आहे, हे घटवलेलं आहे. आता आपलं पुढचं.